Navneet राणाचा एकट्याचा नाही आहे. हा मैदान सार्वजनिक असते आणि बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आम्हाला जी आहे ते कोणी येऊ शकते, कोणी लढू शकते, कोणी आपली मागणी, कोणी आपले डिमांड आपल्या पक्षासमोर ठेवू शकते. मी लढणार आहे एवढं नक्की आहे. मी सुद्धा तुमच्याच माध्यमातून हे सगळी गोष्टी ऐकताय. आजही मला वाटते बावनकुळे साहेबांनी काहीतरी प्रतिक्रिया दिली आहे की हे फक्त युवकांचा मेळावा आहे आणि one of the youngster Navneet Rana आहे जे आमचे घटक सोबत आहे म्हणून ते इथे येणार आहे. तर चर्चेमध्ये आहे म्हणजे चांगलं आहे. वी आर आम्ही इम्पॉर्टन्स आहे, इम्पॉर्टंट ठेवतो आहे प्रत्येकाच्या जीवनात, तर तेवढी तर आनंद घेतोच आम्ही त्या गोष्टीचं. आमचे जेवढेही कार्यकर्ता आहे आम्ही आमचे कार्यकर्त्यांसोबत बोलत असतो. आम्ही एक परिवार म्हणून आमचे कार्यकर्त्यांना घेऊन चालत असतो. त्यांच्यासोबत चर्चा करूनच प्रत्येक गोष्टी आम्ही पुढे जात असतो. तर त्यांच्या मनात जी एक्साइटमेंट आहे ते एक्स एक्साइटमेंटला मी सुद्धा समजू शकते की पुढे काय आहे म्हणून.